हॅलो.
हॅलो.
अगं ताई कुठे आहे तू? ये ना पटकन, थांबले कधीची, बोलायचंय ना.
अगं आले ना, 2 मिनिटं थांब ना फक्त.
ये बरं लवकर, इम्पॉर्टंट बोलायचंय.
आले आले.
ये. किती वेळची वाट पाहते, ताई पण आहे ना कुठं राहते काय माहिती.
काय ग एवढं काय काय?
अगं किती इम्पॉर्टंट बोलायचंय, घाई घाई म्हणजे काय?
मला माहितीये आपल्याला आईकडे जायचंय ना.
हा, आईकडे जायचंय पण ऐक त्या आधी.
हम्म.
आपण काय करू, ती गावातली जमीन आहे का ती विक.
हा, ती तीन तीन गुंठे काहीतरी ती ना.
हा ऐक, 20 लाख येतील त्याचे, ती विकू आणि 10 लाख तुला, 10 लाख मला घेऊ.
हा.
पण त्याआधी आपण आईला बरोबर हे करू, आईचे कान भरू आणि तुला तर माहित.
आप, तुला माहित नाही का आई आपल्या जास्त देणारच.
हा
आणि राहिला दादाचा विषय, दादाला 10-5 रुपये प्यायला दिले तर दादा पण लगेच विरघळून जातय.
हा मग आणि हे बघ, 10-10 लाख रुपये भेटणार दोघींना, त्यातले थोडेसे त्याला प्यायला दिलं आणि काय तो नुसता पिऊन पडलेला असतो रात्रंदिवस, नुसतं पितच असतो, त्याला सुधरत काहीच नाही माहिती ना.
बर. आणि तस आणि त्याच्या बायकोचा तर काही संबंध येत नाही.
हा तिचं
हा, मग एक काम करायचं, हे फक्त दोघींमध्येच राहून द्यायचं, कुणालाच कळायला नाही पाहिजे.
हा कोणाला म्हणून चल चल.
चल आईकडे जाऊ, आईला थोडस पाणी लावू, पॉलिश लावू.
आणि जरा गोड गोड बोल, गोड गोड बोल.
हम्म.
मी तेच म्हणलं, मी बोलतेच, तू पण बोल.
तू बोल. चल.
हा चल. आई काय करते?
काय गाई?
अगं बाई, आल्या का माझ्या बाया?
हा, मस्त आहे,
हं? कशी बाई?
हा तिलाच विचार नुसतं.
ना ग तुला पण. हं. कशी बरी का?
हम्म. मग
मग काय चाललंय बाकी?
एकदम भारी. तुझी आठवण आली होती म्हणून आलो.
हा का?
हम्म.
आणि आठवण नाही आली तर यायचं नाही का मग?
अगं तुझी लय आठवण येते.
अगं तुझी आठवण येते म्हणूनच तर सारखं सारखं येतो ना आम्ही.
हा, नाही तर मग कशाला आलो असतो इथं, कोण आहे आमचं तसं बी.
यायचं जरा काही दोन घास घेऊन यायचे आईला खायला. आले हात आले.
आता तू आम्हाला करून द्यायचं का?
हात हलवीत कशाला, तू आम्हाला घाल ना मस्त मस्त करून ग
तू
होय.
मम्मी.
बर.
कसं बी तसं बी आता आम्ही करतो आमच्या घरी ना, चव नाही आमच्या हाताला. तू केलं ना जरा भारी लागल.
आणि तुला माहितीये ना मी तर काही करतच नाही.
हम्म.
बर मग
तशी बी ती आळशीच आहे पहिल्यापासून.
आपली ती
हा बोल मला, मोठी म्हणून जास्त फायदा नको घेऊ बोलायचा मला.
<laughs>
तुम्हाला काय खायचं ते करून खाऊ घालते मी. आता भाऊजाई असते ती फिंदरी तिकडे आहे.
हा काढलं तिचं नाव, तिच्या दिवसच घाण जाणार आता परात तिचं नाव
काढलं का तिचं नाव आपिशीच? हा,
हा, ते मरू दे, तिचं कोण नाव काढतंय, पण असंच बोलले.
काढलं.
तुझ्यासाठी येतो मम्मी आम्ही, तिचं नाव ऐकायसाठी नाही येत आम्ही.
मग
माझा बी लय जीव आहे तुमच्यावर.
मग आमचं जीव आहे म्हणून आम्ही येतो ना तुझ्याकडं.
हं? हं? माझं सगळं काय तुमचंच आहे.
बरं ऐक ना, जीव बीव जाऊ द्या, जीव आहे तुझा आमच्यावरती आम्हाला माहितीये.
हं? हा मग. हा हा मग.
मी काय म्हणते, तिची गावातली जमीन आहे ना आपली,
हा हा.
3 गुंठे नाही का
ती विकायची आहे, जरा चांगला भाव येईल असं म्हणते मी.
विकायची का? हा, आणि तसं बी ना आम्हाला आता खर्चायला पैसे नाही राहिले मम्मी.
काय वाटतं तुला?
येको ना.
हा
येको ना.
मग
नक्की.
आहे का कोणी आहे की येणार?
नक्की ना? हा हिच्या ओळखीच्या आहे की ताई.
हा, माझ्या ओळखीचे आहे.
आणि मग म्हणलं नाही का विकून टाकावं, तेवढेच आपल्याला 10-5 रुपये खर्चायला होतील.
हा, आणि हे बघ, तिचा तर काही संबंध नाहीये, ती पुण्यालाच आहे गाडलेली पोरांना घेऊन.
हा, त्यांचं चालू आहे तिकडं.
ऐक ना, हा तिचं मरू दे, तिचं नाव करू नको, तिचा पार नावाचा जाळ करू नको अजिबात.
हा
मी काय म्हणते ते ऐक, मग तिला काही कळणार पण नाही आपण जमीन विकलेली बिकलेली.
बरं बरं बरं. हा हा. नाही कळायचं तिला कोण सांगतो.
आणि राहिला दाद्याचा विषय,
हा, दाद्याला आहे ना हे
हा
दाद्या आपल्या पुढे आहे का?
नाही नाही, पोरग माझ्या हातात आहे.
आपल्या पुढे म्हणजे हे बघ, एक तर दाद्याला माहिती
हा हा
हा,
सवय, हा, त्याच्यामुळं मग आपण काय करायचं,
हा.
दाद्याला काय 10-5 रुपये दिले म्हणजे दाद्या खुश.
10-5 रुपये दिले म्हणजे दाद्या खुश.
हा, टेन्शनच नाही
हा तेव्हा काय त्याला
हा,
दाद्याचं मग.
त्याला तेवढं दिलं थोडस बास झालं.
मग त्या डुचकीचा काही विषयच येत नाही.
हा,
ती काय ती लय उड्या मारती पार्लर पार्लर पार्लर. तुला वाटतं मॅडम
काय ग तिला काय येतंय ग त्याच्यातलं?
काही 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 पार्लर बिर्लर काही करत नसणार आहे ती, वेगळंच काहीतरी करत असणार आहे, वेगळे
लय. मॅडम आहे ती
हा,
वेगळे धंदे.
तिथली पार्लर.
कशाची मॅडम, कशाची मॅडम फिडम काही नाही, वेगळेच धंदे.
कायच मॅडम आणि कायच काय.
हा मग किती रुबाबात राहते.
शोट का फिटला जाती ती, माहितीये का?
काय तर सुटन बिटन मोका मोका रे उगाचच.
कायच शूटन कायच काय.
ए आई, काय सगळीच आले काय तुम्ही?
आला का दाद्या?
हा बस इकडे सर.
दाद्या
तायडे तू का आली?
हा, बस बस, आई
बस बस बस
बस
वर वर,
वर वर
वर
वर, वर, वरती बस.
बस ना.
वर बस.
काय म्हणते त्या?
आणि काय नाही
काय नाही,
काही नाही, आलोय
आल्या आताच
आलो होतो भेटायला, तुझी आठवण
आम्ही असंच.
असं असं
आलेली, आईची आठवण आलेली.
बर,
आताच आल्या त्या.
आता चालेल.
हम्म.
काय रे तायडे, काय काय ना केलं?
काही नाही, अशीच आठवण आलती तुमच्या दोघांची, लय आठवण आली होती म्हणून आलतो.
हा,
असं असं असं.
तुला विचारित होत्या आल्या आल्या.
हा, तू काय
मग
आता
सांगितलं गावात गेलाय?
हा चल
गावात गेलाय सांगितलं.
आमचा एकुलता एक भाऊ आहे, मग काय आम्हाला आठवण नाही येणार का तुझी?
मग.
नाही, लय काळजी करता रे माझी.
हा,
मग अरे दादा, आम्ही नाही काळजी करणार तर कोण करणार आहे,
मग
कोण करणार आहे तुझी
ती बी
सांग बरं.
तू
काळजी?
महत्वाची आहे, बरोबर.
बायको तर नाही करीत तुही काळजी, मग आम्ही नाही करायची का?
अरे जाऊ दे, ती पुण्याला आहे तिकडे.
हा हा मग
आणि तिला तिकडच खपव,
आणि हा, आणि
तिकडच म्हणजे
इकडे आणू पण नको.
ऐक ना दादा, तुला म्हणत बिनत नाही ना तिकडं चल काय?
तिकडच खपू दे.
म्हणते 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 मला
नाही तो मला सोडून नाही जाणार.
तू मम्मीला सोडून जायचं
कशाला?
ये तिकडं.
नाही ना दाद्या, मी सांगते, मम्मीला सोडून जायचं नाही दाद्या.
अजिबात मम्मीला सोडून जायचं नाही अजिबात.
नाही, मी जात असतो का?
हा,
मी नाही जाणार.
हे बघ, तू जर तिकडं गेला तर मग मम्मीचा आणि आमचा आणि तुझा कायमचा संबंध
हा,
संबंध तुटला.
नाही सोडून
बघ.
नाही
हा,
जाणार ना?
नाही नाही जाणार,
नाही ना?
नाही ना?
हे बघ
नाही जाणार.
हा धर तुला खायला पैसे.
आई, तू इथं राहायचं. हे बघ, हे बघ, मी पण तुला आहे ना, इधर इधर
नाही नाही, हे बघ दादा माझ्याकडून पण.
हा,
हा
माझ्याकडून, हे बघ माझ्याकडून,
हा, हे बघ हिच्याकडून पण.
आता 4-2 दिवस तर बनत नाही राहिली मला आईला.
हा हे बघ, हे बघ दाद्या, हे बघ
आहे.
काय बहिणी तर माया,
मी बारकी बहीण आहे तरी पण मी तुला देते, मग घे ना तुला.
तू बी तेवढे दिल्यात. तू तर लाडाची,
मग
आणि दारू नाही प्यायची बर का, खायचं काहीतरी चांगलं.
हा
अगं
हा
तुला माहित नाही का?
आई माहिती ना तुला, मम्मी ठेवू दे की.
आणि गाडीला वापर, गाडी करून घे नीट.
बर, मी काय म्हणते दादा ऐक ना, आपली ती 10 गुंठे काहीतरी जमीन आहे ना, ते एकर काहीतरी.
नीट करून घेतो. हा आहे ना. काय मग काय करायचं आपल्याला त्याच?
हा, मी म्हणलो होतो आपण नाही का विकून टाकू, आपल्याला सगळ्यांना पैसे येतील.
बँकेत टाकून ठेवू पैसे आपण.
हा,
हा, आपण बँकेत टाकून ठेवू पैसे.
मग मला खर्च देताना.
आणि मग तुला नाही दिले का?
तुला आता आम्ही देत नाही का?
आता आम्ही काय दिले, खर्चायलाच दिले ना.
मग आईने किती मोठे दिले, मी दिले, ताईडीने दिले,
अरे तुम्ही असले काही करायची तयारी माई.
हा
नक्की ना?
आहे का नाही?
हा
हा, मग आपण काय करू, हा हा, माझ्या ओळखीचे आहेत त्यांना घ्यायची जमीन, मग मी
मग आपण करू आहे ना, एक काम करू, विकूनच टाकू. हा,
घ्यायची ती व्यवहाराचं बघ.
बोलते त्यांच्या बरोबर.
आणि थांब, हे का अजून उलशेक पैसे ते हे ना तू
हा आपण
ए आई मला परत दे, परत दे, राहू दे.
गाडीला वापर. नाही नाही तू या ठेवू ना.
नंतर चला होती.
माझ्याकडे ठेवू का?
हा पण पिऊ नको बर का,
हा
नाही पेत, जाऊ दे.
ते गाडीला वापर.
आज गाव पेटलं तरी जमतंय.
हा
एवढे पैसे म्हणले त्याला काय झालं?
मग काय करायचं, व्यवहार करून
हा मग नीट ठेव.
पण घी करून
घ्यायचा ना त्या जमिनीचा.
चालेल मग.
काय तुमच्या पुढे आहे का मी?
हा मी बोलून घेते त्यांच्या बरोबर, मग आपण
हा
पण तिकडे बायकोला माहिती भीत झाल्यावर
काय असेल ते बघू व्यवहार.
ऐक ना
तू तू काय आलाय मग?
तू सांगू नको ना दाद्या, तुला तेच कळत नाही.
आई, अरे ऐका ना तुम्ही दोघ जण,
कशाला तिला सांगतो, कळत का नाही तुला?
ती दोन लेकरं घेऊन तिथं राहती बर का.
हा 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 थांब. काय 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 काय?
मी काय म्हणते, तुम्ही दोघ जण सह्या द्या फक्त, नाही तर मग आम्ही पडायचो तोंडावर दोघी पण.
हा देते ना.
हा तसं नको व्हायला.
तू सांगू नको आम्ही ऐक हे,
आणि दाद्या तिला काय माहिती होणार आहे इथं काय चाललंय ते.
अरे ती मला कधी मध्ये फोन करती.
हे, तू सांगू नको आणि तिला कळालं तरी तू सपाद हाण.
हा
नाही म्हणू का?
हा
हा
तुला कोण म्हणलं म्हणायचं?
अरे पण ती पोरण ती इकडे घेऊन आलो.
अरे पण
बरं ऐक ना दाद्या, आता काय करायचं का आपण, जायचं का मग आता?
आता ही नाही नाही म्हणतो, जाऊ दे मग, आम्ही नाही तुला एक रुपया पण देणार, जाऊ दे.
ए नाही नाही नाही,
त्या गुंठ्याचं बघ ना काय असेल ते.
बघते बघते.
तू एक काम कर, सध्या आहे ना ती 2 गुंठ आहे ना
गिराईक बघ गिराईक.
हा
ती का तिची लय पैसे येते ना.
अरे ते तर विकूच आपण, पण याची तर लय येतील अजून.
बरं चल चल दाद्या, आम्हाला सोड तिथं स्टँड वर.
हा
चल.
ते
अरे सोड कुठं, इथं मम्मीच्या हातचं काहीतरी चांगलं चणचणीत खायचंय.
त्या जाग्याचं बी गिराईक बघ बर
ए थांब रे, बोल नको मला. गावातून फोन आलाय का कोणाचा?
हॅलो, काय हो, काय करता?
हॅलो ए का आहे? अरे इथं आहे घरी.
बरे आहेत का तुम्ही?
हा बरं आहे माझं, बरं आहे.
आणि सासू बरी का?
अरे आई बी बरी आहे आणि दोन्ही बहिणी बी आहेत मायापाशी.
हा. आणि कशाला आल्या त्या?
आल त्या आईला आणि मला भेटायला.
हा का? तुम्हाला तर काय पोरांचं ध्यान होत नाही, तुम्हाला तर बायकोची किंमत नाही, लेकराची नाही.
गप आहे तू, गप. अरे मला येत ध्यान बर का, पण ती काय होत आईला सोडून नाही ना येऊ शकत मी.
अहो निम्या वयात तरी सुधरा आता.
अरे खरं आहे तुझं सगळं.
अहो सुधरा आता. आता काय आहे तुम्हाला मसनात गौऱ्या जायची बारी आली, कुठं त्यांच्या नादी लागून आपल्या संसाराचं वाटोळा करता.
अरे तुम्ही बरोबर बोलते बर का, पण अरे सुधरत नाही रे.
आणि तुम्ही काय म्हणत होते त्या घराचं काम चाललंय, मग काय ते?
तिकडून फोन बोलती सुधरा म्हण,
अरे ते घराचं काम चालू आहे, पण बघू तुला मी परत फोन करीन.
हा बरं बर,
ताईन ते बी आलेले आहेत.
मम्मीचं नाव कशाला सांगतोय?
ठेवू का मग?
अरे ऐकू दे, काय तुमचं नाव काय तिला माहित नाही का? दोन बहिणी इथं.
मुस्कट तोंडाचा.
मी पार्लर मध्ये आहे, ठेवू का?
तू का बस, मला बोलू दे. अरे तू ऐक, आता लय पैसा येणार आहे माझ्याकडे,
हा
अरे
तू काळजी करू नको.
अरे देवा,
अरे आई तू गप रे.
दाद्याला आहे ना काही कळतच नाही.
अरे गप ना दादा,
कशाचे पैसे?
अरे थांब, मी तुला सांगतो सगळं, मग सांगन तुला.
हा कायचे पैसे यायचे?
अरे लय पैसे येणार आहे आपल्याकडे आता.
अरे दादा गप ना.
दाद्या
मी ते 2-3 कोटी विकून टाकणार आहे आम्ही सगळे मिळून.
अरे
हा गप तू तायडे.
दाद्याला काही कळतच नाही.
आ
अरे बायको कोणी
अहो तुम्हाला काही वाटतं का? अहो त्यांच्या नादाने विकले आपल्या लेकरांना काय राहील?
बघू अजून आहे बाकीच.
अहो कस काय तुम्हाला जरा काही लाज वाटू द्या ना.
दाद्या ठेव फोन, दाद्या फोन ठेव, दाद्या फोन ठेव, ठेव.
ठेव फोन, फोन ठेव, फोन ठेव, ठेव.
कट कर कट कर.
कट कर ग.
हे पण आता मला एक सांग,
तो जाळ झाला त्या भवानीचा फोन आहे, तू काय तिला सांगतो वावर ऐकायच्यात म्हणून?
तुला सांगितलं होतं ना दाद्या,
तूच म्हणली होती आता
जागा मुर्द्या जा.
तुला सांगितलेलं ना.
तिचा फोन येतो का? मी म्हणलं नव्हतं का मला तिचा फोन येतो म्हणून?
दादा तू नालायकपणा करतो मोकार.
अरे दाद्या, तुला पैसे देऊ का नको?
ए पण तुम्ही मला ही एक सांग,
पैसे देऊ का नको प्यायला तेवढं सांग.
अरे कडू शेंदाडा, कशाला तिला सांगितलं वावर इकायचं आणि पैसे येणार इथं?
मी उद्यापासून जत्रा करीन ना तुला सांगतो का बस.
तुला जाळ करू का मी? तुला पेटून देईन इथं मी मुर्द्या.
ए
अरे दादा पैसे घेतात तुला काय नाही वाटलं का? लय भारी गोड गोड बोलला मग आम्हाला.
हा, पैसे घेताना गोड गोड बोलतो बार.
अरे पण मग तुम्हीच म्हणले ना इकायचे
अजून आहेत
पण तुला सांगितलेलं ना, तिला
आपल्याला,
पैसे, अजून आहेत माझ्याकडे
सांगायचं नाही.
अरे पण तुला सांगायला लावलं होतं का तिला?
म्हणजे हिला सांगायचं नव्हतं होय.
पैसे येत.
आता ती आली तर ऐ
अरे तशी माय बायको तर
ती
दाद्या,
चांगली आहे,
जर हिस्सा घ्यायला आली मग काय करशील?
हा
तिकडं कष्ट करून खाती बिचारी, माया जेव्हा जाते.
कष्ट करून खाते, तुला कळतं का?
ए, कष्ट करून
कष्ट करून खाती,
तुला एवढा तिचं वाटतं काय?
खाती तू इकडं ती तिकडं, तुला माहिती का ती काय करते?
हिरोईन राहती तिकडं.
ए पळा तुम्ही, अरे तुमचे कोण पुढे पुढे करायला मोकळे रे,
ए थांब, त्याच्याकडे नंतर बघ. ए जा तू, जा
हा जा.
जा निघा तुमच्या घरी पळा,
बाहेर जा.
हा निघतो, जा तू गावात.
ए ग बस, बहिणीला असं नसतं
बघन मला गरज लागत
मम्मी
बोलत, ग बस.
दे काढून यांना.
बाई मग
पाठव याला गावात,
जा हा, जा जा
जा तू गावात दादा, जा जा
पाठव गावात, जा गावात
जा
मला काय
जा,
जा जा, आपल्या गाडी
लुटाय निघाली काय?
अरे जा ना बाबा जा.
तुला.
परत येऊन देणार नाही
ए जा, ए जा,
जा ना गावात दाद्या,
तुला, तुला सांगतो
तू मुर्दा उचलू काय? जा निघ, जा
जा गावात.
दी हाकून यांना.
जा ना मुर्द्या, जा, गाडी बनव तुझी नीट.
काय मोकार लावली
ही शेंदाडा असं, हे किडा,
काय ना याला अक्कलच नाही. मी ह्याला सांगितलं होतं दाद्याला का तिला सांगू नको म्हणून.
सांगितलं सांगू नको म्हणून बोकांडी बस ना आपल्या.
आता ती आली तर काय करणार? हा
हे किडा हे असा आणि ती भवानी ती तशी.
हा ना,
आता हिस्सा मागणार ती.
जाळ झाला यांचा.
आणि तशी बी ती किती भांडकुदळ आहे माहिती ना.
भांडकुदळ म्हणजे तिला तिथं आहे ना कोणीतरी शिकवतं.
हा ते आहे.
तिला शिकवत आणि ती कशी तिकडं हिरोनी राहती, नटाफटा करते.
हा हा
हे इथं मरतय आणि ती तिकडं काय लय नीट राहत असन का?
कशाचं पार्लर
ए तायडे, माझा मोबाईल कुठे रे?
हा हा
जाळ झाला मोबाईल
मी आता आहे ना, मी इथं
मोबाईल घेऊन हिंडायचंय का मला?
जा,
बायकोच राहायला आणतो तुम्हाला.
तुला जाळ करू का?
बायको
बायको राहिला तो.
बायको आणली नाही तुला लय मारी ना मी.
आई बायको घेऊन येतोय तो.
ए दोन पोर आहेत त्या बायकोला माझी
बायकोला इथं आणायची नाही ती, ती मला गावातच नको.
दादा तुला सांगितलेलं आहे,
येड्यात काढ गपरे बारके, तू बोलू नको रे.
ए तू का, तुला माहिती का तुझे पोर आहेत म्हणून?
तुला पैसे घेताना गोड लागते का रे?
तुला वाटलं काय 500 दिले म्हणजे बोलला
किडा असा कसा आहे ग?
तुला सांगितलेलं मम्मी ह्याला काहीच नको सांगत जाऊ.
बघन तुमचं सोमवार. तुला म्हणलं होतं यांना काढून दे त्यांच्या घरी.
खरंच आग आई.
ए कडू शेंदाडा निघ इथून, तुला जाळच करते थांब मुर्दिया.
गप, तुला काय कळत रे या लुटीत येत तुला.
त्या भवानीला इथं आणलं ना, तिला आणलं मी पेटून घेईन बर का.
लुटत्यात आणि तुला पैसे देतो आम्ही.
एवढे खरसल्यावर तुझा बी सोमवार बघून
हा जा जा
हा बघ बघ, तुला जाळच करते मुर्दिया.
मी गावातून आलो. बोल बरं
हा हा हा
जा जा
तू जाता बोलत नाही काय करती वान
हा, वाहनच काढू काय परत? निघ, निघ, निघ.
जा.
अगं आई जाऊ दे, डोक्याला नको ताळस करून घेऊ तू.
चाललो मी.
सडकी घाण बाई.
याला आहे ना, हे बघ मी म्हणते ह्याच्या समोर आहे ना काही
आता काय करायचं?
नाही हा
बोलायचंच नाही इथून पुढं.
काय करायचं? पटापटा करा.
आता काय करायचं?
आता आता काय करायचं माहिती का? बघ ऐक ऐक, सगळ्यात आधी ना ते 3 गुंठ्याचं आहे ना
आता
हा गिराईक
ते
व्यवहार करू
गिराईक
त्याचा हा त्याचा विल्हेवाट लावून टाकू,
पहिलं ते. हा
गिराईक.
म्हणजे यांना कळणार पण नाही आणि याच्यापर्यंत जाऊन पण नाही द्यायचं.
हा. आणि आई काय करू माहिती का?
हा
ऐक आता तुझ्याजवळ पैसे नको, हा कसा बोलून गेलाय.
हा हा
आम्ही काय करतो ऐक, 20 लाखापर्यंत ती जाईल.
जाईल.
हा
आम्ही काय करतो 10,
हा 10 ती ठेवीन, 10 मी ठेवीन.
हा हा,
हा हा तुझ्याजवळ काही नको, नाहीतर हा आहे
आणि तुला जर लागले,
ह्यो घेऊन जाईन माझ्याकडून.
ना, हा घेऊन जाईल.
ऐक ना, तुला जर लागले तर आम्हाला फोन करून सांगत जा.
हा
हा हा
ए चल, आम्ही ना ते गिरायकाचं बघतो.
चल ग, चल चल.
हा
हा
चल.
हा, पटकन बघा बर का.
हे अगं ऐक ना, माझ्या डोक्यात एक प्लॅन आलाय बाई.
ऐक ना ताई. हा तुझ्या जे डोक्यात आले तेच माझ्या पण आले मला वाटते.
दाद्याने फोन केला, त्याच्या बायकोला बोलून घेतलंय.
हा आता ती,
जर ती अचानक आली तर आपला सगळा पचका वाडा होईल.
हा एक काम, हा चालेल, चल चल चल.
एक काम करू, आईला संग घेऊन जाऊ. चल चल.
ते आई.
हा, काय ग?
अगं आमचं म्हणणंच व्हाय ना जायला. आपण एक काम करू ना, दाद्याने त्या भटक भवानीला फोन करून सांगितलंय, मग एक काम करू, डायरेक्ट व्यवहारच करून टाकू.
हा मग आहे ना, एक काम करू, मलाही तेच वाटते.
हा का?
हा
हा
तस करू का?
हा
हा
थांब, बॅग घेते, चल.
हा घे.
ऐक ना, तो आता पिलेला असेल, बरोबर सह्या कर.
चल सह्या करण. हा हा
काय झालंय माहिती का, माझा नवरा आहे ना, माझा नवरा लय हुशार आहे, तुला तर माहिती, त्यांनी ना गिराईक बघून ठेवलेले.
हिनी फोन लावला आणि लगेच बोलून घेतलंय.
हा चल चल चल.
ठीक आहे, तू जेवली का? तू जेवली नाही? तुला आईने जेवाय नाही दिलं का? तू काळजी करू नको मी. अरे ठके, अरे माई बायको सुद्धा तुझ्यापेक्षा लय चांगली आहे. आणि तुला एक सांगू का, अरे पोर आहे ना, दोन पोर लय भारी आहेत ना माई. पण काय झालंय तुला सांगू का, माझ्या खोडीमुळे लांब आहे तरी ते येते का नाही? त्यांना बोलू का मी? टाक तू बोल माझ्या संग, नाही तुला लांब नेऊन सोडून देईन बर का. काय म्हणणं आहे तुझे? बोल. थोडी जास्त पेल रे मी, असू दे. मी काय करतो, बायकोला फोन लावू का? तुला दाखवू का बायको कशी माई? तो माहिती आहे नाही? थांब, मी जरा सुदेव आलो मग फोन लावतो. झोप तू, मी बी झोपतो.
दाद्या, ए दाद्या
ए दाद्या,
कोण आहे रे?
उठून बस.
उठ.
अरे उठ ना.
अरे आम्हीच आहे.
तुम्ही येतोय का आला होता रे?
हा आताच आलो आम्ही, पण ऐक ना
आता चालू आहे.
ए हिला जेवाय घातलं का?
जेवायला दिलं दिलं दिलं.
दिलं का जेवाय? तुम्ही जेवली?
दाद्या, ते कुत्र मरू दे, मी काय म्हणते ऐक ना, ते जमिनीचं म्हणलेलं बघ.
हा बोल बोल बोल. काय काय म्हणते? हा मग काय सहाय्य करायची का?
हा मग ते चल ना पटकन, मग
अरे चल ना पटकन.
ही अरे माझी इथंच घेतली असती तरी जमली असती.
चल ना, तुला 2000 रुपये देते, चल सह्या करायला.
तू किती देती?
मी दीड.
दीड काय? तुझी गरीब आहे का?
चल तू
म्हणूनच म्हणलं सह्या कर.
चल ना सह्या कर. अरे पैसे ते
चल.
ए म्हातारे, तू किती देशील?
मी देते,
दाद्या,
किती?
माझ्याकडले सगळे देते तुला, चल.
बर चल
मी तुला 2 देते ना,
अय्यो
चल, टके मी सह्या करून येतो.
चल चल.
चल लवकर चल
हा उठ उठ उठ
तुला खावा
पटकन.
चल चल लवकर चल.
आणतो यांच्या पैसे.
सावकाश उठ. चप्पल घाल नीट.
चप्पल चप्पल.
अरे पण अशा अवस्थेत मला तिथे उभा
मम्मी
घाल चप्पल, मग चांगला आहे, चल.
राहून देते का?
वर रे दाद्या,
हा काही काय असेल ना, ओळखीची माणसं आहेत ती.
बर घाल.
हळूच रे
ए अरे
ऐक ना, ऐक ना,
बाबा, हळूच ना, ऐक ना.
दाद्या
पण मला तुम्हाला एक सांगू का, ते तिच्या पैशाने उत्मत झाला रे ह्यो सगळा.
ऐक ना, जरा सुधीत राहा. हा.
काय झालं आता?
काय नाही झालं, काय झालं, काय केलं तू?
कुठं काय झालंय?
तू देत होती, ही देत होती.
काय होत मग?
अरे आम्ही ऐक ना, आम्ही कशासाठी दिलता?
बरं झालंय काय?
तो एन्जॉय करावं म्हणून दिलता ना.
आणि मग माझं असं होत, आई तुला सांगू का, मी जास्त कमी पेलो ना तुम्हाला खरं बोलवतो, बायकोला बोलवतो.
पडशील पडशील. ए पडशील बाबा.
अरे मग दाद्या तुला तेच कळत नाही, आम्ही तुझा विचार करतो आणि तू त्या
आणि
आणि तू बायकोचा विचार करतो.
डुचकीचा विचार कर.
हा
काय म्हणली तू? अरे
तुला काय सांगती, ऐक ना जरा, आपल्याला
काय सांगते बोल.
तुला काय पुळका आलाय काय तिचा आज?
काम करायचं तिथं, सह्या करायला जायचं.
अरे करतो मी साहेब, तुम्ही भिवू नका अजिबात.
काय चाललंय तुमचं? हा
हो, कुठे चाललाय?
काय ग तुझं काय चाललंय?
काय आला तू? आली तू?
काय चाललंय म्हणजे?
तुमचं तिघांचं चौघांचं मिळून चाललंय काय नेमकं?
आणि कुठे
काय नाही, ते जरा
काय नाही, बाहेर
घेऊन चालला तात्यांना?
प्यालाय ना, तो प्यालाय ना, त्याला जरा नीट.
चाललोय आम्ही. हा
ए अरे खरं सांगून टाक तिला.
आता कायमच प्यायलेला असतो.
दादा काय करा दादा गप.
आता थांब जरा गप. ते दारू प्यालाय ना.
तू
हा.
हा तेच खरं सांग.
तू अरे तुला म्हणलं होतं ना, ती मला सहाय्य करायची आहेत.
तुम्ही मला फोन केला होता, त्याच काय झालं? हा हा
काय
कसल्या सह्या?
पैसे येणार आहेत लई.
कुणी कुणी सांगितलं तुम्हाला?
हे काय आईन हे जे
दादा ना कळत
अरे आम्ही तुझी चेष्टा केली होती.
सगळे म्हणजे खरं नव्हतं काय?
नाही नाही,
नाही नाही
नाही नाही,
खरं नव्हतं ते.
काय सांगितलं होतं तुम्ही?
खरं नव्हतं.
अरे पण मग आपण ती माग 2 गुंठ ऐकलेलं ती खरं आहे ना?
यांनी काय सांगितलं होतं?
बरं आहे का साहिल तू?
अरे
मी बरं आहे, ते महत्वाचं
बरं आहे ना?
दाद्या,
नाही.
हा.
हा साहिल दिसला ना आता बरा दिसायला.
तुला काय कळतं का नाही?
आजपर्यंत कधी लेकराला विचारलं नाही, पुसलं नाही, मावळले म्हणून तर कधी हात नाही फिरला.
बरं आहे, बरं आहे. ते तूच जवळ आणत नव्हती माझ्या, लांब ठेवत होती.
हा मी जवळ आणत नव्हते तेव्हा नव्हतं कळत आपलं लेकरू आहे सून आहे.
मग नातू आहे माझा, एवढ्याचा एवढा झालाय, पण हिने जवळ नाही ठेवला त्याला कवा.
काय बोलूच नको बाई तू,
हा
लांब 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 स्वतः नखरे करत राहिली
तिकडं काय काय करती ना आम्हाला सगळं माहितीये.
हा स्वतः
हा
आणि त्याला लांब ठेवलं.
मेकअप करून हिंडती, आमच्या भावाला ठेवलं इथं, तिकडे मेकअप करून हिंडती, आखा पुन्हा घेऊन हिंडती. आणि आम्हाला सांग
हो, काही बोललं का?
ए
काही बोलू नका म्हणजे
सायनचा विषय काय, सायनचा विषय काय ते सांगा पहिलं मला.
ए ते वेगळा
काय विषय म्हणजे.
ए तुला काय
विषय, तू नको मध्ये बोलू, ट्याव ट्याव करू.
हा तू बारीक आहे ना
करायचंय, तू नको मध्ये मध्ये बोलू.
हा
घरामध्ये, मध्ये मध्ये बोलू नको अजिबात.
तायडे तिला काय म्हण नको, माया खोडीमुळे तिकडे राहत होती रे ती.
हा
तू गप रे दाद्या, तू भोळा आहे खरं.
दाद्या गप रे.
हा लय भोळा आहे खरं.
हा
गुंड्या लाव माया.
गुंड्या लाव म्हणजे तसं असं रानटी माणसाने.
हा लय वर वर मय बाईची गुंड्या लावण जेवायला घालेन,
दाद्या
तुझी 25
तुमच्यामुळे तर आमच्या संसाराचं वाटोळं झालं
वरवर
वर्षाचा तूच केला.
सगळं.
मय वरवर मय म्हणून सांभाळला
हा वरवर माया.
वरवर माया
हा मग
आतापर्यंत ही इथं
नाही बाई, वरवर
इथं गेली.
हिंडत बसली.
माया नाही.
हा इथं गेली
आम्ही चौकशी करतो त्यांची,
हा ना.
हा
हिची लय माया ना म्हणून उधाळली तिकडं पुण्याला.
विचारपूस करतो. हा
हा हिंडत तिकडं.
बर हिच जाऊ दे, चल सह्या करायच्या होत्या ना कुठतरी.
तुला तर ते
अरे
तेच विचारतोय कसला साया?
कळतच नाही रे बेवड्या, इकडे तू. तुला
काय म्हणतो?
अरे दाद्या, आई बोल ना तू काहीतरी तिला.
तर काही अक्कलच नाही. पैसे देऊन तुला ते घरे फोन यांच्याकडे पाहू दे मला.
मम्मी बघ ना.
ए गचुंड कुठे धरती? तुला अक्कल आहे का, लाज आहे का?
नाही लाज नाही मला, मी सोडलेली आहे त्याला पाहते ना मी.
तस कुठे धरले? सोड त्याला, सोड सोड, नीट धर त्याला, सोड सोड सोड, नीट नीट धर, सोड.
तुला कळत नाही ना बायको लेकरं कळत नाही.
हो, राहू दे आमचं.
चल व्हय तिकडे तू बी.
ए,
हा?
ए, ए, अक्कल धर जरा.
नीट
ए अरे एक माझं ऐका ना लागा, तुम्ही ऐका ना.
कोण नाही
ए अरे आई तुझा नातू केवढा झालाय बघ.
दादा, तुला ही काही कळत नाही.
आणि मग मला एक सांग हो का, आज ना उद्या समजा बायकोला इथे यावंच लागणार,
हा तू बघ जरा, पिऊ नको लई. येतोय,
ह्याला
यावं लागेल ना मग तिला
सांग ना
काहीच कळवळ
आधी नाही जमलं
मला तू.
आला यांना.
बरं मला एक सांग, ही उद्या जर आपल्या पैसे आले तर यांनी राहिलेलं जर आपण इकलं तर यांनी कुठं राहायचं सांग ना मला तू.
का यायला?
हा दादा, तुला लय कळवळा आला तिचा आता फार.
वहिनी अरे तसे नाही, ही बायको माही चांगलीची.
तुम्ही कशाला आले?
हा आहे ना चांगली, आम्ही कुठं म्हणतो नाही चांगली.
चांगलीच आहे म्हणून उधळली तिकडं.
अरे बाबा तू लय अवघड आहे तुझं खरंच.
हा तुम्ही का ना
ए तुम्ही गप्प बसा बरं का.
अरे यार थांबा ना, मी आलोय ना इथं.
भरभरू त्यांचा परावा डोकं बधीर करून टाकलं.
आम्ही कधी कान
बोला बोला काय म्हणता?
बोला बोला, ए थांबा, ए
भरवले का?
ए थांबा ना यार, 2 मिनिट.
तात्या आले.
शांत बस, तात्या आला प्रति दुसऱ्या
हा बोला बोला बोला
काय
दिवसाना
भाऊजी, बोला.
कळत आहे का तुमचं तुमचं बोलायला?
बरं बोला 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 तुम्ही बोला.
वहिनी काय झालं मला सांगा.
काय नाही झालं, आता ही आली आणि त्याचं गचुंड बिचुंड धरायला लागली का, त्याचे कपडे बिपडे हा आम्हाला ढकलून दिलं आणि त्याला
आमच्या समोर आणि आईला ढकलून दिलंय.
अरे पण कशामुळे झालंय
गचुंड धरलं. काय आता अचानक आली आणि रस्त्यावरच भांडणं करायला लागली.
अचानक कशी येईल ती सांग बरं.
मग आता यांनी फोन केला होता म्हणून आली, दादाने फोन केलता तिला का मग फोन करतो.
हे दादानी ना तुम्हाला माहिती ना, दादा पिल्यावर काही पण बडबड करतो.
नाही खरं सांगा, तुम्ही खोटं बोलू नका.
खरं खरं सांगतोय आम्ही.
तुम्हाला
तुम्हाला मी एक सांग का, मी सांगतो, मी पेल्यावर सगळं खरं खरं बोलतो.
आओ खरं खरं सांगतोय आम्ही.
बघा ते खरं बोलतो.
हा
फोन आला की मी खरं खरं बोलतो.
आम्हाला सांग.
ही म्हणले होते आपल्याला आहे ना ती 10 का 15 गुंठ इकून टाकायची, लय पैसा येणार.
हा बरोबर.
हे काय होईल?
अहो, रस्त्यात जाणार आहे ना जागा, आम्हाला
आणि मग काय झालं? मला ही म्हणले नुसते तुला सह्या करायच्या तिथं.
काय नाही.
आता तुम्ही सांगा, हे बघा तुम्ही सांगा, आता गावात आहे ती जागा बरोबर, आता रस्त्याचं रुंदी करून चाललंय बरोबर, मग आता ती जागा जाणार आहे, मग ती आधीच विकली तर जास्त भाव येईल ना.
तुम्हाला काही कळलं का? तुम्ही दोघे पोरी येत नाही हिच्या? ही कोण आहे तुझी?
सुने.
हा, मग सुनेला काही हे नाही का त्याच्यात?
काय?
काही हक्क नाही त्याच्यात?
आहे ना, ती राहतेच कुठं इथं?
अरे तुम्ही थांबा, मी काय सांगतो,
ती तर राहतेच.
सुनेचा हक्क कधी आला?
पुण्याला.
मला ते नाही बोलायचं.
इथं राहतच नाही ती.
या दोन्ही पोरी लग्न केले लग्न केलेत ना?
हा, आहे ना, आहे ना, आहे ना. हा, हा, हा.
मग या कशाला ह्या इथं काय तेल घालायला
का त्या घरी येऊ शकत नाही?
माझी आई आहे.
आई बाबा
आहे नाही, मी चुलता आहे, माझं बी काम आहे.
अहो पण मला एक सांगा, हा.
10 रुपयाचं काही नाही.
असं नाही, असं नाही.
आमचा काय अधिकार नाही का?
तात्या,
आम्ही आमच्या मम्मीची विचारपूस करायला येतो.
हे बघा, तुम्ही मला शिकू नका.
अहो, हे आली ना ना आज.
आता आली पोरे माझा.
काय नाही नाना, हे दोघे ना फसवायला निघाल्या होत्या माझ्या बाबांना.
तवाच गेली त्याला उधारी.
माझ्या बाबांना फसवायला निघाल्या होत्या. 15 गुंठे विकून आहे ना ते सह्या घेणार होते आणि सगळे पैसे त्या खाणार होते.
आणि मागले 5 गुंठे विकून खाल्ले ते.
ते खाल्ले ते आम्हाला कळलं नाही.
नको बोलू तू.
आम्हाला सगळं माहिती आहे.
तू जरा लहान आहे राहणार.
तेव्हा म्हणले तुला
आईने शिकवलंय सगळं.
थोडस वय तुला काहीतरी वाटायला पाहिजे.
कायच?
तू म्हणते तिकडे पुन्हा हिंडतीन, दुन्या हिंडतीन, तिकडे राहती.
मग? हा, मग?
लोकांचे धुणे भांडे करून
जुने भांडे नाही करत ना, टपाटा करून हिंडत
नाही करत.
मला सांग.
तुम्हाला काय माहिती
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐक.
ते युट्यूबचं काम करीत हिंडती.
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, ठीक आहे, ती मान्य आहे तुला.
हा. हा.
तिला लेकरा बाळा जागवायचे होते, हा पिऊन इकडे हिंडत होता.
हा.
तू विचार केला की या गोष्टीचा एवढा मोठा लेख तिचा आज लग्नाला आलाय, तो आईला नाव ठेवीत नाही, तुमचा काय संबंध?
तिला नवरा आणि सासू गोडच लागत नाही, ती इथं राहतच नाही तर काय करायचं?
अरे तुम्ही ती लेवल ठेवलीच नाही.
अहो ती राहत नाही इथं, तिला नांदायचं नाही इथं, मग काय करू मी तिला?
कस काय आली इथं मग ती?
मग ते पोरग त्यामुळे दारू, इच्छामुळे दारू प्यायला लागलं ते.
आणि तुम्ही त्याचा फायदा घेता, ते दारू पिल्यावर सह्या घेणार सगळ्या.
थांब वहिनी, तुला लाड केले पोराचे.
बरं आज सह्याचं काय प्रकरण होतं तुमचं?
हा?
सह्याचं काय प्रकरण?
सायाचं प्रकरण आपल्या इथून ती हायवे जाणार आहे, मग आमची जागा त्याच्यात जाणार आहे, मग आम्ही काय ठरवली.
तुला किती पैसे दिले रे?
ही म्हणले, एक म्हणली तुला 1,500 देते आणि एक म्हणली तुला 2,000 देते.
बघ हे नाना.
त्याला गाडीला- त्याला
दारू प्यायला माणूस कधी खोटं बोलत नाही.
म्हणली नव्हती का तू?
गाडीला खर्चायला लागत होते, गाडीला खर्चायला.
तू किती म्हणली? तुम्ही गरीब आहे म्हणली, तू माझ्याकडून दीडच घे.
थांबा, मला त्यांचा फोन आला, ते म्हणे हा बाया बाया एवढ्या थांगळ झाल्यात
त्यांनी फोन बी केलाय तिला.
हा, केला ना, मग आमच्या समोरच केलाय.
यांना फक्त पैसा लागतो म्हणे, तू पहिली इथं ये म्हणे, तुला राय पुरतं खाया पुरतं, तू इथं का करून खायना, पण माझ्या लेकरं इथं घेऊन ये. मी म्हणलं चल जाऊन दे, राग आता मग मी गेले होते.
बघा, मी म्हणले.
पण मला पण वाटत ना लेकरं नवऱ्याने आपल्या सगळ्यांनी सोबत राहावा. हा, या म्हातारीला तसं काहीच वाटत नाही ना, इतकी घाण बोलत इतकी घाण हे करते, हिला फक्त लेकी लागत.
म्हातारी म्हणते आहे का, बघितलं का?
म्हातारी नाही म्हणत काय तुला तो कधी जाऊ का लागतं?
मागं तर फोनवर लय सासूबाई सासूबाई करते.
15 गुंठे ते 1,500 आणि 2,000 देणार.
तिने आम्हाला त्याचं वारच लागून दिलं नाही. त्या माझ्या लेकाला इथं ठेवलं आणि ते पोरग एवढस घेऊन गेली तिकडं आणि त्याला शिकवलं उलट पालट, ते पोरग बी उलट उलट बोला.
आणि मला सांगा तुम्ही, यांचं काम आहे ना विचारायचं.
उलट बोलतोय तो.
तो हिस्सा तो नाव आहे ना त्याच्यात.
आहे ना.
हा, मग तुम्ही कसं काही काल निघाले?
आम्ही काय निघालो म्हणजे आपण सही करतोय ना.
अहो, रस्त्याचं रुंदीकरण चालू आहे, मग आता विकायचं नाही तर काय करायचं?
बरं ठीक आहे, विकून किती देणार?
तुम्हाला काय कमी आहे मला सांगा बरं दोघींना.
1,500.
अहो कमी नाही आहे नाना.
का त्याच्या प्रपंचाचं वाटोळं करता रे?
अहो आम्ही कधी वाटोळं केलं?
अहो, आम्ही चांगलं वाटोळं केलं
हे बघा, पैसे पैसे
वैशाली, मला एक सांग.
मला दोघीत मिळून 3,500 रुपये देणार होते.
दोन मिनिटं. बरं, दोन मिनिटं ऐक. एक मिनिट ऐक, तू बेवडाची.
दाद्या गप रे.
एक मिनिट ऐक. त्याच्या प्रपंचाचं वाटोळं, त्याला एक पोरगी आहे, एक पोरग आहे. तुम्हाला तुमचं सगळं चांगलं असून कमून त्या संसाराचा खेळ करता तुम्ही?
अहो, आम्ही काय
बरं तुम्ही विकून काय करणार? तुम्ही पैसेच नेणार आहेत ना.
अहो त्यालाही देणार होतो.
मग ठीक आहे ना मग.
त्यालाही देणार आहे.
तुम्ही
3,000 रुपये देणार होते माहिती मला.
ना, ना, मला ते नाही म्हणायचं.
अरे गप रे, दाद्या, ढोसतो दाद्याला काही कळत नाही, ढोसल्यावर काही कळत नाही.
ए, ते थांबा तुम्ही. अरे थांबा ना.
तीन म्हणलं का?
काही कळा ना बी तुमचं काय चाललंय ते.
अहो, याला ठांगाळ येते की बी, लय ठांगाळ.
ना ना तुम्हाला खरं सांगू काय, वहिनीला वहिनीला या दोघी जणी बनित.
काय नाही बनीत मला.
आणि वहिनीला हे बी कळायला पाहिजे, आपली एक सुनबाई आहे, पोरग आहे तिकडं पुण्याला.
आणि तुला एक सांगतो, तू इथून गेली
गरजच नाही. तू बोल ना मम्मी.
बोलते ना.
तर सगळी प्रॉपर्टी जाणार. तुला इथं कमराला कोचा खाऊनच राहावं लागेल. या बेवड्याच्या नादी याला सांभाळावंच लागेल. ह्यो काय बेवडा नाही, याला कळायला लागले बायको कुठे आहे, प्रपंच कुठे आहे.
ह्यांचा काय संबंध आहे? एवढे दिवस आले का कधी?
तुला हे सगळ्या गोष्टी बघावं लागतं आणि तवा जुळण. आता तर मला या पोरीला मी लय चांगलं समजत होतो, पण आता आपण बोलायचं.
चांगल्याच आहेत त्या.
चांगलं
चांगल्याच
आम्ही म्हणतो मग तुम्ही तुम्ही कमून काय वाटोळं करता?
वाईट आहे.
वाटोळं नाही केलं ते. हिने वाटोळं लावलंय आमचं सगळ्यांचं, ह्या बायाने वाटोळं लावलंय.
काय म्हातारी बाई, कोणाचं ऐकेनाच बाई, हिचं तांडा
हिंडती इकडं तिकडं.
इतकी ठांगाळ आहे ही म्हातारी,
पुढं दामटी.
हा.
लय ठांगाळ.
अरे पण त्या पोराचं देऊन एक काम कर, ते पोराचं देऊन टाक बरं.
ठांगाळ आहे, हा. ठांगाळ
अहो, हिला कळायला पाहिजे, आपल्या
हा, पोराला देते ना मग. पोरग माझं आहे, नातू आहे माझा, सगळं माझ्या पोराचंच आहे.
तुला मिळाले तिकडून माल, त्याच्यामुळे तुला काय तू रुबाब करती.
मग.
होय रे.
अरे पण त्या लेकरा बाळाचं बघितलंय का थोडंफार?
तिला माल भेटला म्हणजे तिच्या भावाचा भेटलाय तिला, तिच्या आई बापाचं भेटलंय तिला.
त्याचाच आहे, माझ्या नाताचा.
सगळं तुम्हीच खाल्लं दोघींनी.
त्यांनी काय नाही खाल्लं,
काय खाल्लं?
आम्ही काय खाल्लं?
काय वाटत काय नाही.
आम्ही कधी खाल्लं?
मी सारं माझ्या नातासाठी ठेवलंय.
आम्ही त्याला पण देतोय ना.
तुझ्या नवऱ्याला विचार, तुझ्या नवऱ्याला विचार.
आणि त्याला आम्ही देतोच ना.
विचारा जा.
तुम्हाला माहितच नाही काय कोणाला.
पण एक गोष्ट ध्यानात धरा.
सारं मी नातासाठी तुझ्यासाठी ठेवलंय सगळं.
फुकाटचे पैसे आले
काय नाही ठेवलं, सगळं माहिती.
तुला माहिती आहे का काय ठेवलंय?
दोघींचे बी नवरे दारू प्यायला लागले.
चल तुला दाखवते सगळं लिखा पडी.
नाही प्यायला लागले आम्ही.
नवरे नाही दारू बिरू.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, दिसन.
कुठं काय लिहून ठेवलं आणि तुला सगळं दाखवते मी.
काय दिसन?
चल.
होय वहिनी, याचं हिचं काही खर्च केलाय का तू?
कोणाचा?
बोल ना, याचा आपण यांचा काय संबंध आहे?
तिचा काय संबंध येतो मला खर्च करायचा? तुम्ही जा.
तुम्ही जा नाही.
तुम्ही नका बोलू, बस झालं.
बोला.
आमच्या बायको नका, बस झालं.
चुलता आहे मी बी, माझी
हा, बस झालं, बस.
तुला बायको सांभाळायची,
चुलता आहे,
सांभाळायची.
पोरगं सांभाळायचंय का?
दिवसभर लक्ष नाही दिलं.
पोरग बी सांभाळायचं.
जा इथून, चल.
हा, यायचंच नाही.
किती
पोरगी असू दे माझी कशी.
चल.
निघा इथून, जा.
इथून जाऊ नका बरं.
चला ना, आता आहे ना, आता जायचं नाही. मी लय पित होतो ना, मी आता कधी मध्ये पिईल.
आता प्यायचंच नाही तुला.
पितच नाही.
काय गं, काय गं, दादा किती खोटारडा आहे गं.
चल.
हे बघ, डबे घातले.
लक्ष दे यांचं. चला.
मम्मी तुला सांगते आता, दाद्याला ना अजिबात काही पैसे बिशे द्यायचे नाही तू प्यायला, मी तुला सांगून ठेवते.
हा?
आणि ती आणि ती भवानी आली ना, तिच्याकडे चांगलं बघू आता तिघे मिळून.
त्याला पाच पैसे देणार नाही मी. हा. तुझ्या सांगशील ना तसंच करणार मी.
हा.
सगळं तुझं ऐकून करणार.
मी आता बघतेच ना, मी यांना पण सांगते, यांच्या कानावर घालते आता.
तुम्ही सांगता पैसे चला.
हा, मी पण यांच्या कानावर घालते.
चला.
हा, चल.
हा, चला, जावयांना बोलून घ्या.
हा.